लोकनेते आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज या अत्यंत महत्वाच्या क्रिकेट स्पर्धेला सुरुवात होते आहे. खरं तर लक्ष्मणभाऊची आठवण आपल्या सर्वांच्या मनातून कधीच जाऊ शकत नाही. आपल्या हृदयात, आपल्या मनात, आपल्या रक्तामध्ये लक्ष्मणभाऊ असे बसले आहेत की त्यांच्या स्मृतीशिवाय शंकरभाऊचं किंवा आमच्या जगताप परिवाराचं संपूर्ण जीवन हे वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक, खेळ, विविध माध्यमातून नेहमीच स्मृतीमध्ये राहणार आहे. आज पिंपरी चिंचवडच्या संपूर्ण डेव्हलपमेंटमध्ये ज्या पद्धतीने लक्ष्मणभाऊनी आपलं व्हिजन टाकलं होतं आणि ज्या पद्धतीने आज पिंपरी चिंचवडला एक दिवस आले आहेत, ज्या भागातल्या शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने उंची मिळाली आहे आणि आज प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी रोजगाराला आहे, कोणीही व्यक्ती असा नाही त्याला काही ना काही मिळालं नाही आहे. लक्ष्मणभाऊची हीच एक कार्यपद्धती होती की त्यांनी सर्वांना हृदयातून प्रेम दिलं. रात्री बेरात्री अपरात्री आपल्या जीवनात उभं राहण्याचं काम लक्ष्मणभाऊंनी केलं आणि अशा व्यक्तिमत्वाच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण आज पुन्हा एकदा त्यांची आठवण करून इतक्या मोठ्या महाराष्ट्रातील उत्कृष्ट स्पोर्टला समोर जातो आहे. जेव्हा मला शंकरभाऊचा फोन आला की आज मी असा स्पोर्ट सुरू करतो आहे, तुम्ही याच कार्यक्रमाला आलंच पाहिजे. मलाही लक्ष्मणभाऊची आठवण त्या ठिकाणी खूप आहे. त्यांच्यामुळे आम्ही खूप गोष्टी शिकलेलो आहोत, आमच्या जीवनामध्ये प्रेरणा आहे काही ठिकाणी. आणि त्यामुळे आज मोठ्या भव्य स्पर्धा या ठिकाणी होते आहेत. तर आमच्या वहिनी, आमच्या माईताई आणि आमच्या माई आहेत, आमच्या वहिनी आहेत, या सर्वांनी शुभेच्छा दिल्याच आहेत. आज लक्ष्मण भाऊचा तर आपल्याला स्मृती आहेत, पण ज्या भारतीय जनता पार्टीकरता लक्ष्मण भाऊनी आपलं जीवन समर्पित केलं होतं, आज तोच विजय पुन्हा एकदा दिल्लीमध्ये मिळाला आहे. दिल्लीच्या तख्तावर 27 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री आज विराजमान होणार आहे. खरं तर महाराष्ट्राने सुरुवात केली, आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये आहे, दिल्लीचे तख्त राखी तो महाराष्ट्र माझा. खरं तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत केली आहे, एक मोठा विजय, ऐतिहासिक विजय, देशाच्या इतिहासातला सर्वात मोठा विजय महाराष्ट्राने मिळवला आणि आज दिल्लीच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा मोदींच्या नेतृत्वाला शिक्कामोर्तब केला. मोदींच्या नेतृत्वामध्ये डबल इंजिन सरकार देशामध्ये अनेक ठिकाणी आले आहेत. आज देशाच्या 75% भूभागावर डबल इंजिन सरकार आहे आणि डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राचा, डबल इंजिन सरकारच देशाचा विकास करू शकते याचा भावना जनतेमध्ये दिली आहे. महाराष्ट्रातील डबल इंजिन सरकार आला. आज माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी संकल्प केला विकसित महाराष्ट्राचा. मोदीजींनी विकसित देशाचा संकल्प केला. 2047चा जगातला सर्वोत्तम देश भारत असेल, पण माननीय देवेंद्रजींनी 2047ला सर्वात उत्कृष्ट राज्य कुठलं असेल ते महाराष्ट्र असेल असा संकल्प देवेंद्रजींनी केला. आणि मग या संकल्पाला साथ देण्याकरता शंकरभाऊ जगताप सारखे अत्यंत चांगले आमदार आपण निवडून आणले. एक उत्कृष्ट आमदार, जो आमदार आपल्या स्वतःच्या व्यक्तिगत जीवनाकरता कधीच जगणार नाही. जसं लक्ष्मणभाऊचं आयुष्य होतं तसं शंकरचं आयुष्य आहे. आणि शंकरभाऊनी लक्ष्मणभाऊच्या पावलावर पाऊल ठेवून जी काही त्यांची शिकवण होती ती शिकवण पुढे नेण्याचं काम शंकरभाऊनी सुरू केलं. परिवारात समर्पित आहे, घरातले सर्वच लोक समर्पित आहे. आमच्या वहिनीताई अजूनही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केंद्र राज्य सरकारच्या महिलांच्या योजनावर काम करतायत. आणि त्यामुळं शंकरभाऊ सारखा एक उत्कृष्ट आमदार जे या संपूर्ण परिसराला पुढचे 2029चा काळ असा असेल, शंकरभाऊला जनतेला मतही मागावं जावं लागतील नाही, एवढं प्रेम जनतेला शंकरभाऊ देतील. शेवटी मतं मागावेच लागतात, मताला घरोघरी जावंच लागतं, पण आपल्या कर्तृत्वानं पुढचे 5 वर्ष असं उदाहरण सेट करेल शंकरभाऊ सर्व क्षेत्रामध्ये, स्पोर्ट असेल, मेडिकल सायन्स असेल, डेव्हलपमेंटचे नगर विकास खातं असेल, आणि माननीय देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री शंकरभाऊच्या मागे खूप ताकदीने पाठीशी उभे आहेत. मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून शंकरभाऊला नेहमीच त्या ठिकाणी पुढाकार दिला आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी उत्कृष्ट काम केलं आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून ज्या पद्धतीने 52-53 कार्यक्रम मी संघटनेचे दिले, त्या सर्व संघटनेच्या कार्याला पिंपरी चिंचवडच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि शंकरभाऊंनी मोठ्या प्रमाणावर एकही कार्यक्रम असा नाही की जो फेल झाला. कधी कथा झाल्या त्या सुंदर झाल्या, ती कथा झाली होती आपल्याकडे 3-3, 4-4 लाख लोक आले.
आणि आपलं मेडिकल सायन्सचा कॅम्प खूप मोठा होता आपल्याकडे, आता आरोग्याचा आहे. हे उदाहरण सेट आहे, महाराष्ट्राचे उत्कृष्ट उदाहरण आहे आणि या उदाहरणातून माणसं पुढे जातात. त्यामुळे हे कार्यक्रम असेच अखंडित सुरू राहावे, हा स्पोर्टही अखंडित सुरू राहावा, अखंडित आहे आणि पुढेही हे अखंडित चालू राहावं. लक्ष्मण भाऊची आठवण ही नेहमी ठेवत असावी आणि शंकर भाऊचं काम हे पुढच्या काळामध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता असावं. शेवटी जनतेनं आपल्याला मतं दिले आहेत, मताचं दान जरी दिलं आहे ते आपल्याकरता मताचं कर्ज आहे. दान समजून पडून जाणारे लोक आपण नाही आहोत, आपण मताचं कर्ज घेणारे लोक आहोत. आणि आपल्याला सर्वांना शंकर भाऊला जी काही भेट द्यायची आहे किंवा लक्ष्मण भाऊच्या स्मृतीला काही भेट द्यायची असेल तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपल्याला काही करून आपल्या पिंपरी चिंचवड जिंकायचीच आहे आणि पिंपरी चिंचवड जिंकून खरं तर स्वर्गीय लक्ष्मणभाऊच्या स्मृतीमध्ये काही काम शिल्लक राहिलं आहे महानगरपालिकेत, तर शंकरभाऊने विचार केला ते काम पूर्ण करायचं आहे. खरं तर विजय हा महत्वाचा आहे आणि म्हणून हा विजय अखंडित सुरू राहिला पाहिजे. भारतीय जनता पार्टी ही प्रचंड ताकदवान झाली पाहिजे, याकरता आपल्याला काम करायचं आहे. सदस्य नोंदणीमध्ये एक चांगला टप्पा आपण गाठलेला आहे. अजून थोडी मदत पिंपरी चिंचवडची पाहिजे आहे, कारण 50 लक्ष अजून सदस्य करायचे आहेत. 1.5 कोटीचा संकल्प आपण केला. माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात 1.5 कोटी सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी आपल्याला गठीत करायची आहे. आता 1 कोटी 2 लाख सदस्य संख्या झाली आहे. ही ऐतिहासिक आहे. यापूर्वी सारे रेकॉर्ड आपण ब्रेक केले महाराष्ट्राने. आता 1 कोटी 2 लाख सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातली एकमेव पार्टी आहे. पण आपल्याला 1.5 कोटी करायची आहे. त्यामुळे जवळपास 2-3 लक्ष 4 लक्षाचं पुन्हा एकदा टार्गेट पिंपरी चिंचवड करू शकतो. मी सांगितलं, ज्यांना ज्यांना एससीओ व्हायचं आहे त्यांनी 100 किमान सदस्य संख्या करावी, ज्यांना कॉर्पोरेशन व्हायची आहे त्यांनी 1000 करावी, ज्यांना शासकीय समित्यामध्ये असं यायचं असेल त्यांनी 1000 करावी. शेवटी तुम्ही जनतेशी बांधील आहे तेव्हा दिसेल. तुमच्या कार्डवरनं तुमच्या मोबाईलवरनं जर 1000 परिवार तुमच्यासोबत नाही आहे तर कसला काय नेता आहे. त्यामुळे 1000 परिवार जोडलेला कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीला अपेक्षित आहे. मी या ठिकाणी शंकर भाऊला विनंती करेन की कमीत कमी प्रत्येक बूथवरनं 5 सक्रिय सदस्य करा, ऍक्टिव्ह मेंबरशिप 100 रुपये भरून ऍक्टिव्ह मेंबर झाले. कारण हे तर खरं आहे की ऍक्टिव्ह मेंबर झाल्याशिवाय आपल्याला फॉर्म भरता येत नाही, ऍक्टिव्ह मेंबर झाल्याशिवाय आपल्याला एसए होता येत नाही, विशेष कार्यकारी अधिकारी होत नाही, ऍक्टिव्ह मेंबर झाल्याशिवाय आपल्याला कोणत्याही समिती घेता येत नाही. ऍक्टिव्ह मेंबर झाल्याशिवाय आपल्याला उन्हाळ्याच्या काळामध्ये आपण जो पिंपरी चिंचवडवर जिल्हाध्यक्ष करणार आहोत, शत्रुघ्न या ठिकाणी आता कार्यकारी अध्यक्ष आहे. उद्याच्या काळात मी विचार केला की पिंपरी चिंचवडचे पार्टीचे 2 जिल्हे करायचे पक्षाचे, आणि 2 जिल्हे करून तिकडला आणि इकडला संघटनात्मक कार्य मंडळाला आपण 100-100 बुथचे करायचे आणि यातनं भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांना संधी द्यायची. जेवढे कार्यकर्ते आपल्याकडे सर्वांना पदाधिकारी करायचे आणि महिला पदाधिकारी असतील, युवा पदाधिकारी असतील, पण या सर्वांना सक्रिय करून घ्यावं लागतं. 100 रुपयाची ऍक्टिव्ह मेंबरशिप केल्याशिवाय मंडळात पदाधिकारी होता येत नाही. 100 रुपयाची ऍक्टिव्ह मेंबरशिप केल्याशिवाय जिल्ह्यात पदाधिकारी होता येत नाही. तुम्ही कितीही शंकरभाऊ नाव पाठवलं तर माझ्याकडे रिजेक्ट होईल, कारण होताच येत नाही ना. 100 रुपयाची ऍक्टिव्ह मेंबरशिप केल्याशिवाय कुणालाही मेंबर, कुणालाही कुठलंही नगरसेवक होता येत नाही. पण आपल्याला साध्या समितीवर जरी जास्त पक्षाचं जरी काम करायचं असेल, ऍक्टिव्ह मेंबरशिप, शक्ती केंद्र प्रमुख व्हायचं असेल, मंडळाचे पदाधिकारी व्हायचं असेल, जिल्ह्याचे पदाधिकारी व्हायचे असेल, महाराष्ट्र प्रदेशावर कुणाला काम करायचं असेल, त्यांनाही 100 रुपये भरून ऍक्टिव्ह मेंबरशिप घ्यावी लागतं. आणि म्हणून शंकरभाऊ आणि शत्रुघ्नला माझी विनंती आहे की जास्तीत जास्त ऍक्टिव्ह मेंबरशिप करा, जास्तीत जास्त लोकांचे फॉर्म भरा आणि सर्वांना कार्ड द्या, ऍक्टिव्ह मेंबरशिपचे कार्ड द्या वेगळे, आणि सर्वांना या योजनेमध्ये समावेश करून घ्या. मी पुन्हा एकदा खेळाडूंना विनंती करेन की स्पोर्टमॅनशिप ब्लडनी लढा. कोणतीही या ठिकाणी शेवटी स्पोर्ट आहे, ते स्पोर्टच्या हिशोबाने लढले पाहिजे आणि शेवटी सर्वांना जिंकण्याकरता लढायचं आहे, हरण्याकरता कोणीच लढत नाही. जिंकण्याकरता लढताना जिंकणारा जरी जिंकत असेल तरी जो सेकंड नंबर असतो तो पुढच्या जिंकण्याची तयारी करत असतो. त्यामुळे पुढच्या जिंकण्याची तयारी सर्व हरणाऱ्यांनी करावी आणि जिंकणाऱ्यांनी त्या ठिकाणी चषक घेऊन जावं, पण हारणाऱ्यांनी पुढची जिंकण्याची तयारी करावी, या माइंडनी खेळावं. आणि या ठिकाणी शंकरभाऊ आणि लक्ष्मण भाऊच्या या प्रचंड चांगल्या आपल्या या खेळाच्या ऐतिहासिक आणि उत्कृष्ट अशा आयोजनाला सर्वांनी मदत करावी. तुमच्या मदतीशिवाय शंकरभाऊचा परिवार किंवा आमच्या वहिनी साहेबांचा परिवार अपूर्ण आहे. तुम्हीच मदत केली म्हणून हा परिवार आज या ठिकाणी पोहोचला आहे. तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते जगताप परिवाराच्या पाठीशी आहे, म्हणूनच आपण या ठिकाणी आज शंकरभाऊला आमदार करू शकलो, आमच्या वहिनी आमदार होऊ शकल्या. आणि आज आपल्याला पुढच्या काळामध्ये या ठिकाणी उभा असलेला कोणतरी महापौर झाला पाहिजे, या ठिकाणी उभा असलेला नगरसेवक झाला पाहिजे, या ठिकाणी उभे असलेला कोणी कार्यकर्ता आला पाहिजे, त्यातनं आपल्याला पुढे न्यायचं आहे. निश्चितपणे आपल्याला त्याकरता काम करायचं आहे. आणि आता लवकरच एप्रिल मे मध्ये निवडणुका होतील, त्या निवडणुकीला आपल्या सर्वांना समोर जायचं आहे, कारण सुप्रीम कोर्टाचा निकाल येईलच, शेवटी निकाल येणारच आहे. आज उद्या सुप्रीम कोर्टात जाऊन विनंती करणार आहोत, जसा निकाल येईल तसंही आपण या निवडणुकीत समोर जाऊ. पुन्हा एकदा मी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी सचिनजी चिंचवडे यांचा आभार मानतो.
त्यांनी महाराष्ट्रातलं सर्वात चांगलं मेंबरशिपमध्ये अभियान केलं. स्वतः 2000च्या वर मेंबरशिप केली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि तुमच्याकडनं, सर्व प्लेयर्सकडनं अपेक्षा करतो आणि तुमच्या सर्वांकडनं अपेक्षा करतो की सर्वांनी 100 मेंबरशिप किमान करावी. उद्यापासून कमीत कमी 10 घरी, रोज 10 घरी, 10 दिवस 10-10 घरी जा आणि 100 मेंबर करायचा प्रयत्न करा. कराल का? तिकडे बसलेले सर्व कराल? रोज 10 घरी, 10 दिवसात 100 घरी, 100 मेंबरशिप सर्वांनी करा, एवढीच विनंती करतो. बाबा त्रिभुवन यांनी 1700 केली आहे, त्यांचे अभिनंदन करतो. हे विद्यार्थी मेरिटमध्ये आले, बाकी मेरिटमध्ये नाही आहे. नरेश पुढे, नरेश पुढे जी, या तुम्ही या, या तिघे जण याला द्या दुपट्टा टाका यांना. खूप खूप धन्यवाद सर.
आपण जोरदार टाळ्या.